वांग आता वांग काटा वांग काटा वांग आता शांता मावशी बंदी काय बंदी काय 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 100 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 300 रुपये 300 रुपये 300 रुपये काटा वांग चाललं 300 रुपये सोमा वांग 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 300 रुपये 300 रुपये 350 रुपये 350 रुपये 350 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये बघा 450 रुपये 450 रुपये 460 रुपये 500 रुपये 550 रुपये 700 रुपये 700 रुपये 700 रुपये 700 700 रुपये 700 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये जाऊया 800 रुपये कोणाला म्हणा 800 रुपये 800 रुपये चाललं 820 रुपये 820 रुपये 800 830 रुपये 800 850 रुपये 850 रुपये 850 रुपये 860 रुपये 860 रुपये 860 रुपये 870 रुपये 900 रुपये 900 रुपये पुरे 900 रुपये पुरे 900 रुपये जाऊया वांगी चाललं 900 रुपये 910 रुपये 910 रुपये तर दोनच कार्ड राहिले 910 रुपये 910 रुपये जाऊया 910 रुपये तीन मांडा तिकडं एकच आहे बाई एकच राहिलं 910 रुपये कोणाला मांडायचं 910 रुपये जाऊ का अंकारला चाललं 910 रुपये 910 रुपये 910 रुपये राजूबाई आत्ता 910 रुपये 920 रुपये 920 रुपये 920 रुपये 920 रुपये राजूबाग माल कडा पण नाही मिळणार 920 रुपये 920 रुपये 930 रुपये 930 रुपये 950 रुपये 950 रुपये 960 रुपये 960 रुपये 960 रुपये वांगी चालली 960 रुपये जाऊ का वांगी बाई एक नंबर आता 960 रुपये 960 रुपये 970 रुपये 970 रुपये 970 रुपये 980 रुपये 980 रुपये 980 रुपये जाऊ का दत्तामा 1000 रुपये 1000 रुपये पुरे 1000 रुपये 1000 रुपये जाऊ का संत 1010 रुपये 1020 रुपये 1020 1030 रुपये 1050 रुपये 1050 रुपये 1050 रुपये झाले का पुरे 1000 1060 रुपये 1070 रुपये 1080 रुपये 1100 रुपये 1100 रुपये 1100 रुपये झाले का पुरे 1100 रुपये 1100 रुपये मान 1100 रुपये जाऊ दे. ठीक आहे मग खाली आपल्याला.
खाली.